स्वामींची अशी कोणती सेवा आहे का की ज्याच्याने इच्छापूर्ती होते, पटकन फळ मिळते? तर हो, स्वामींची अशी एक सेवा आहे ज्याच्याने तुमची सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर ती म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान. तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. ही सेवा तुम्ही 11 दिवस, 21 दिवस या पद्धतीने करू शकता. 31 तारखेपासून ते 10 एप्रिलपर्यंत तुम्ही 11 दिवसाची ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि संकल्प कसा करायचा तुम्हाला माहितीच आहे. तो संकल्प करताना तुमची इच्छा बोलायची आहे, तुमचं नाव गोत्र घ्यायचं आहे आणि रोज तुम्ही किती वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे आणि कशासाठी करत आहेत हे बोलायचं आहे आणि ते हातात घेतलेलं फूल, अक्षदा, पाणी तामणात सोडून द्यायचं आहे आणि रोज 11 दिवस 11 वेळेस तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे. तांब्या घ्यायचा आहे, त्यावरती हात ठेवून 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे आणि ते पाणी घरच्या सगळ्यांनी प्यायचं आहे.